येळकोट येळकोट, जय मल्हार. सो आपण आता मॉर्निंगला निघालेलो आहे, वाजलेले आहेत 6. तर कडेपठारावर चाललो. तर आमच्या अर्धी फॅमिलीने काल दर्शन घेतला आणि आज आम्ही कडेपठारात चाललो आहे. तर मग बाकीचे लोक उरकत आहेत तोपर्यंत आम्ही कडेपठारावर जाऊन येऊ. सो निघू आता, भेटूया डायरेक्ट होईल तेव्हा. सो आता इथे बाकीचे लोक कार्यक्रम गोंधळाचा उरकतील. काल रात्र झाली त्याच्यामुळे काल ते केलं नाही आणि आपण जाऊयात कडेपठारावर. सो आपण पायथ्याशी आलेलो आहोत. आपण बॅक साईडने कडेपठारावर जाणार आहोत.
उंच होती आणि मोठी होती म्हणून ही जेजुरी केली.
लाईनीत राहायचं. सुप्रभात मित्रांनो. सो आपण कडेपठारावर आलेलो आहोत. अर्ध्यापेक्षा थोडा कमी चढलेलो आहे, राहिलं नाही आम्हाला. तर खूप मजा येते, गारवा पण खूप छान आहे आणि खरंच खूप मजा येते. आम्ही जुन्या जेजुरी नवीन जेजुरीला गेलो, तिकडनं बाहेरनं दर्शन घेतलं आणि तिथनंच पश्चिम दरवाज्यातनं खाली उतरून या रस्त्याने निघालो. तर आता पहिले अजिबात पायऱ्या नव्हत्या, तर आता थोड्याफार पुढे येईसपर्यंत त्यांनी पायऱ्या केलेल्या आहेत. ठीक आहे, चांगले वाटत आहेत. सो तो तिकडे जो आहे लाईट तुम्हाला दिसतात की नाही ते मला माहिती नाही, पण तो आता पहिलेपासून पायऱ्यांचा रोड आहे. तर तिथनं न जाता आम्ही इकडनं रोड चूज केला. तो मजा वाटते. आमची महिला मंडळ दमलेले आहेत, फाफू फाफू करतात. येळकोट येळकोट, जय मल्हार. आता भेटू हळूहळू आपण, अजून भरपूर पल्ला बाकी आहे आणि खरंच खूप मजा वाटते, कारण हे अशा गोष्टी सारख्या सारख्या होत नाही. तर आता ही माझी 5वी वेळ आहे. लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा गेलो वाईफला घेऊन, त्याच्यानंतर आता दुसऱ्यांदा वाईफला घेऊन चाललो आहे. तर जेजुरी खूप छान दिसते बघा.
श्री बानुबाई मंदिर. या आमची बानुबाई या पुढं. हेलकोट हेलकोट, जय मल्हार सदानंदचा हेलकोट. चला या. तो सचिन भाऊ आणि वहिनी पण पाया पडतायत. त्यांना बोलू पटापट पटापट पाया पडा आणि चला, देव तिकडं पण आहे. दगडी तेवढे मोठे मोठे आपले घर होणार. बघा लय भारी, लय भारी काम. जेवढी मोठी एका एकावर दगड तेवढं मोठं घर होणार बोलतात. असे झाले असं तर दगडीच एकावर एक ठेवली असत्या. असू द्या चला, लोक करतात, लोक येडी आम्ही पण येडी. चला घ्या, आपल्या दोन दोन सुना आहेत त्याच्यामुळं मग मोठा घर लागल. आणि प्रिन्सची एक, तीन. सो आपण कडेपठार चालत जुन्या जेजुरीवरनं आलेलो आहोत. तर आता इथपर्यंत आलेलो आहोत, जिथे दोन्ही रस्ते एकत्र होतात तिथपर्यंत आलेलो आहोत. खूप एक्साइटमेंट आहे आणि मजा वाटते.
हा इकडून आणि असं जायचंय.
याच्यात येईल. तो देवस्थान कडेपठार
आपल्याला
पोचलो. चला एकदम मस्तपैकी आता मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत आणि इथे गर्दी थोडी कमी वाटते, तर मग पहिले दर्शन घेऊ, नंतर बाकीचे काही व्हिडिओ असतील तर काढू. आदेश आदेश आदेश. सो आता आम्हाला वाटलं इथे गर्दी नसणार, पण इथं पण आपल्याला गर्दी भेटलेली आहे, तर असून द्या. पण इथपर्यंत आलो आहे तर खूप मजा वाटते. आहेत आमची पब्लिक पुढं आहे, तो ही गर्दी चालू आहे. तो आपल्याला इकडं पण गर्दी आहे.
येळकोट येळकोट,
येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा
येळकोट.
देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतन मल्हारी, देवाची अंगोली करतन मल्हारी.
देव मला मल्हारी,
देव माझा मल्हारी,
देव मला मल्हारी,
देव माझा मल्हारी, देव माझा मल्हारी,
देव मला मल्हारी.
सो दर्शन एकदम मस्त मस्त झाला. तरी पण इथं किती 1-1.5-2 तास गेले, 2 तास गेले आम्हाला. हॅलो, निघाले कडेपठारावरनं. हॅलो, हां, कडेपठारावरनं आता दर्शन घेऊन निघालोय. ठेवू ठेवतो. सो आपला मार्तंड मल्हार देवाचा घोडा अश्व इथे आहे. सो आपल्या मार्तंड मल्हार देवाचा जो घोडा होता, तर घोड्याने जिथून उडी मारली तर आपण तिथे आलेलो आहोत. तर तिथे त्याचे घोड्याचे पावलं आहेत, तर ते पण बघू आपण. इतना इतना मल्हाराचा देवाचा.
देवाचा घोडा.
देवाचा घोडा आहे.
हेलकोट हेलकोट जय मल्हार.
इकडून या.
नाही तो घोडा स्वतः आपण पण जाऊ. आता इतक्या वर्ष आलो, जवळपास 5वी वेळ ही, तर इथं कधीच आलो नव्हतो. तर आज पहिल्यांदाच इथे आलो. आणि आपले देवाचा जो घोडा होता तो त्यांनी इथूनच उडी मारलेली, त्याच्यामुळे तिथं त्याचं एक स्मारक पण आहे. सो आता इकडनं आपण थेट खाली जायला प्रस्थान करू. सो आपल्याला काय माहीत नव्हतं इथे घोडा आहे, इकडनं घोड्याने उडी मारली ते काहीच नव्हतं माहिती. तर ते बघितलं, इथल्याच लोकांनी सांगितलं. तर इथून खाली एक तळा दिसतोय, तो तळासुद्धा सेम घोड्याच्या आकाराचा आहे. तो सुद्धा बघितला, तो आपल्याला काही दिसत नाही सध्या, आपल्या गोप्रोमधनं दिसणार नाही. मी मोबाईलमधनं शूट केलं आहे झूमिंग करून, तो पण बघू टाकेन ह्याच्यात. तो आता इकडनं डायरेक्ट निघूयात खाली. हां हां, तो तिथं माणसं आहेत बघा. यस,
आईचं पाहिजे होते, आईचं अजिबात ऐकलं
मागच्या गोंधळ हे दमवलेले, दमवलं मुद्दा. मी इथं इथं जवळ जवळ
बस बस याचा.
सो जिथनं आलो तिथनंच आमचा जायचा निर्णय झालाय.
एक मताने पास झालाय.
वर आलो तिथनं दर्शन घेऊन, आणि आता पण तिथनाच बाहेरनं दर्शन घेऊ आणि मग तसंच खाली उतरू. आता नेमकी आम्हाला टायमावर भेटले, आम्हाला झालेलं उशीर, आमच्या गाड्या सगळे सगळे पॅक झाले आहेत, बसलेले आहेत. तर पटकन आम्ही रिक्षात बसलो आणि मग जसं पटापट जाता येईल तसा, कारण तिथं जाऊन आम्हाला दोन शब्द ऐकायचे आहेत. आता भेटूयात आता डायरेक्ट बसच्या इथे. सो आता आमचा परतीचा प्रवास चालू झालाय.
असं घे ना, आम्हाला पण घे ना.
तो आमचा परत गावात रिटर्न आम्ही निघालेलो, तर तो प्रवास चालू झालेला आहे. तर आम्ही कडेपठारावर गेलो, आम्हाला झाला उशीर झाला, त्याच्यामुळे घरी नाही, रूमवरती सगळ्या आमच्या खाली गेल्या रूम बसमध्ये सगळेजण बसून राहिले. तर सगळ्यांना आमच्यामुळे भरपूर टाईम वेस्ट गेला, कारण जवळपास 15-20 किलोमीटर आम्ही आता पुढे गेलो असतो जर आम्ही जर टाईममध्ये तिथे पोचलो असतो तर. ठीक आहे, जाऊन द्या, आता झाली ती झाली गोष्ट.
ओके ओके. तर फायनली आता सगळे दर्शन झालं, सगळा प्रवास पण एकदम चांगला मस्तपैकी झालेला आहे. तर आता इकडनं आपण निघतोय आणि इकडनं डायरेक्ट आपण जाऊयात आपल्या गावी. तर आता
मध्ये जेवायचं आहे.
मध्ये मध्ये जेवणाचा प्रोग्राम आहे आणि जेवणाचा प्रोग्रामानंतर डायरेक्ट गावी. तर भेटूयात आता थोड्या थोड्या वेळाने. कोण कोण काय काय खातोय ते आता मी बघतो, तुम्ही नका बघू. तो आपण कडेपठारावर गेलेलो, आमचे जे 5 जोडपे जेजुरीला गेलेले त्यांचे व्हिडिओ मी काढायला सांगितलं, तर त्या याच्यात ॲड करतोय. येलकोट येलकोट सदानंदाचा.
चला चला खाली चला मग.
आणि ही खाली आपण जे रूम घेतलेली तिथे नंतर मग जागरण गोंधळ झाल्यानंतर आमची पब्लिक मजा करताना. तो आपला प्रवास एकदम सुखाचा झाला, एकदम मस्त आणि छान पद्धतीने. आता आपण आमच्या गावात गाडी टाकलेली आहे, गाडी आता पोहोचेल, गाडीत उतरू आणि नंतर मग बँजो बोलवलेले आहेत, तर नाचत नाचत गाडी न्यायची आहे. तर आता ही आपली गाडी आणि आमची गाडी आणि हा आपला गाव, सगळी झाडीत दिसते, त्याच्या बॅक साईडला सगळी घर आहेत. सो फायनली आम्ही गावात पोहोचलेलो आहोत. गावाच्या वेशीवर देव आहेत, तिथे बँजोनी. हो हो या ना या ना नक्कीच. बँजो बोलवलेले आहेत, तर तिकडे नाचायला सुरुवात झाली. गावात येऊन घरात जाऊन फ्रेश झालो आणि आता परत नाचायला चला प्रस्थान करतो.
निघालो.
हे आपले आप्पा काही कारणास्तव तिथे यायला नाही भेटलं त्यांना, पण इथे आवर्जून आलेले आहेत. तर भेटू आता नाचायला.
काही नाही, आरामात घ्या.
आरती घेऊन
बस.
आरती करूया.
तो फायनली आमचे देव आमच्या देवारात परत आले.
आणि पूर्ण कार्यक्रम आमचा एकदम छान झाला, चांगल्या पद्धतीने झाला आणि एकदम कुठल्याही पद्धतीचं काही विघ्न आलं नाही. तर पूर्ण झालेलं आहे. गोंधळ, अभिषेक गोंधळ विंधल सगळं झालेलं आहे. सो आपला हा व्लॉग खूप मोठा झालेला आहे. तर नक्की बघा आणि बघितल्यावर सबस्क्राईब करा. तोपर्यंत आता नवीन व्लॉग आपला येईलच, तोपर्यंत बाय बाय. सो आपला पूर्ण ट्रिप एकदम मस्त झाली, छान झाली आणि कुठल्याही पद्धतीचा विघ्न आला नाही. पण पहिले कोपरवरनं जिजाई का? ओके. सो आपण पहिले कोपरवरनं तुळजापूर, तुळजापूरवरनं जेजुरी आणि जेजुरीवरनं थेट आपल्या गावात परत रिटर्न आलेलो. सो ब्लॉग एकदम मोठा झालेला आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटतंय, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपला दुसरा ब्लॉग कुठला निघेल तो बघूया, त्याची वाट तुम्हाला जास्त बघायला लावणार नाही. तर तोपर्यंत आपण परत भेटू. Bye bye.